नित्य उगवणारा नित्य मावळणारा तो रोज नव्याने जगण्याची ओळख घडवत गेला. नित्य उगवणारा आणि नित्य मावळणारा तो रोज नव्याने जगण्याची ओळख घडवत गेला. म्हणता म्हणता एक दिवस माझा वाढदिवस आला. अहो म्हणता म्हणता एक दिवस माझा वाढदिवस आला. स्वप्न पाहणाऱ्या डोळ्यांवर चष्म्याची साथ आली. स्वप्न पाहणाऱ्या डोळ्यांवर चष्म्याची साथ आली आणि म्हणता म्हणता मी चाळीशी पार केली. होय, मी आज चाळीशी पार केली. संसाराच्या धावपट्टीवर नेहमीच मागे राहणारी मी, संसाराच्या धावपट्टीवर नेहमीच मागे राहणारी मी धावता धावता आता थकून गेली. होय, मी चाळीशी आता पार केली. धावताना जबाबदारी, रुसवे फुगवे, नाती गोती, करिअर, मुलं, ज्येष्ठ कनिष्ठ, मान आणि पान अशी अनेक छोटी मोठी अडथळ्यांची शर्यत मी सहजच पार केली. होय, मी आजच चाळीशी पार केली. होय, मी आजच चाळीशी पार केली. डोक्यात विचारांचा थैमान सुरू झाला. डोक्यात विचारांचा थैमान सुरू झाला. घडून गेलेल्या सगळ्या घटनांचा चित्रपट डोळ्यासमोर आला. घडून गेलेल्या सर्वच घटनांचा चित्रपट समोर आला. एक शांत श्वास मी अलगद घेतला. एक शांत श्वास मी अलगद घेतला आणि डोक्यातील विचारांचा सारा कचरा दूर केला. मनात रुतणाऱ्या घटना अश्रूंच्या धारांनी स्वच्छ करून घेतल्या. मनात रुतणाऱ्या घटना अश्रूंच्या धारांनी स्वच्छ करून घेतल्या. एक निवांत श्वास घेऊन मी आता पुढचा प्रवास सुरू केला. इतरांना आनंद देता देता, इतरांना आनंद देता देता स्वतःचा आनंद कशात आहे हे शोधायला मला बराच वेळ गेला. हसणं, जगणं, वागणं, राहणं, बोलणं, करणं, फेडणं, जपणं सारं काही डोंबाऱ्याच्या खेळासारखं खेळत गेले. हसणं, जगणं, वागणं, राहणं, बोलणं, करणं, फेडणं, जपणं सारं काही डोंबाऱ्याच्या खेळासारखं खेळत गेले. हात दमून जरा निवांत क्षण गाठले. हाती काठी येण्याआधी आवड स्वतःची जपायची आहे. हाती काठी येण्याआधी आवड स्वतःची जपायची आहे. पाय थरथरण्याच्या आधी स्वच्छंद भटकंती करायची आहे. जे आवडतं तसं जगायचं आहे. जे आवडतं तसं जगायचं आहे. जरा माझ्या मनाचं आता मला ऐकायचं आहे. दिल तो बच्चा है जी म्हणत आनंदाने फुलपाखरासारखं बहरायचं आहे. दिल तो बच्चा है जी म्हणत आनंदाने सुखाने बहरायचं आहे. जाऊ द्या, सोडून द्या म्हणत या जगण्याचा खरा आनंद शोधायचा आहे. चाळीशीचा उंबरठा तसा मोठा भारी आहे. चाळीशीचा उंबरठा तसा मोठा भारी आहे. बंधनमुक्त नाही पण जरा विरक्त होऊन राहायचं आहे. बंधनमुक्त नाही पण जरा विरक्त होऊन राहायचं आहे. वाढदिवस आज माझा वाढदिवस आज माझा घडलेला जीवनपट दाखवून गेला. उरलेला प्रवास आनंदाने कर, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त, इतकं काही सांगून गेला. खरंच चाळीशी पूर्ततेचा वाढदिवस, आता तू स्वतःसाठी जग, इतकं मला सांगून गेला. आता तू स्वतःसाठी जग, इतकं मला सांगून गेला. स्वरचित कविता आहे. कवयित्री डॉक्टर सौ अश्विनी जितेंद्र काळे. आवडली असेल माझ्या सर्व चाळीशीच्या मैत्रिणींना ही कविता मी सुचू शकते. सुचलं ते रचलं या पद्धतीने ही काव्यरचना केली आहे. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शंकर दत्तगुरू.